आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. पुणे सोलापूर महामार्गावर हडपसर ते उरुळी कांचन दोनशेहून अधिक अनधिकृत होर्डिंग जैसे थे, ग्रामपंचायत कारवाई करणार का? राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना सध्या त्यांच्या हद्दीतील उभारलेले अनधिकृत जाहिरात फलक अथवा होर्डिंग काढून टाकण्याची तात्काळ कारवाई करावी, असा आदेश राज्याच्या सहसचिव वर्षा भरोसे यांनी नव्या आदेशानुसार दिले. मात्र पुणे सोलापूर महामार्गावरील हडपसर ते उरुळी कांचन दरम्यान तब्बल दोनशेहून अधिक अनधिकृत होर्डिंग आहेत. हे होर्डिंग ग्रामपंचायत प्रशासनाला काढण्यास शक्य होईल का, तेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ग्रामपंचायतींना होर्डिंग लावण्यासाठी परवानगी देण्याचे तसेच ना हरकत प्रमाणपत्र देण्याचे अधिकार नसतानाही ग्रामपंचायतींना परस्पर होर्डिंग उभारण्यासाठी जागा मालकांना परवानगी दिल्याचं उघडकीस आलंय. या संदर्भात उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली होती. त्यावर उच्च न्यायालयानं ग्रामपंचायतींना अशी परवानगी देण्याचे अधिकार नसल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे ग्रामपंचायतींनी या प्रकारची परवानगी तसेच ना हरकत प्रमाणपत्र देण्याचे नियमबाह्य कृत्य करू नये. असं नियमबाह्य कृत्य केल्यास संबंधित प्रचलित कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल, असं सहसचिव वर्षा भरोसे यांनी आदेशात म्हटलंय. पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील हडपसर पंधरा नंबर, मांजरी, शेवाळेवाडी, कदमवाक वस्ती, लोणी काळभोर, थेऊर फाटा, कुंजीरवाडी, नायगाव फाटा, सोरतापवाडी व उरुळी कांचन येथील एल लाईट चौक ते तळवडी चौकात दोनशेहून अधिक अनधिकृत होर्डिंग आहेत. हे सर्व होर्डिंग लोकवस्तीत असून जागा मालक व चालकांना धोकादायकरित्या उभारले आहेत. त्यामुळे रस्त्यावरून ये जा करणारे पादचारी व वाहनचालक यांच्या जीवाला अपघाताचा मोठा धोका निर्माण झालाय. हडपसर ते उरुळी कांचन दरम्यान असलेल्या अनधिकृत होर्डिंग मालक व चालकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवली आहे. अनधिकृत होर्डिंगवरील फ्लेक्स काढले आहेत, मात्र काही ठिकाणी लोखंडांचा सांगाडा तसाच धोकादायकरित्या लटकलेल्या अवस्थेत ठेवलाय. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. दरम्यान शासनानं जाहिरात प्रदर्शित करण्यासाठी होर्डिंग्ज संदर्भात नियमन व नियंत्रणासाठी मार्गदर्शक सूचना व नियम केलेत. राज्यातील ग्रामपंचायत हद्दीत कोणत्याही प्रकारचे होर्डिंग्ज लावण्यासाठी, उभारण्यासाठी मान्यता देण्याची महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ तसेच त्याअंतर्गत तयार केलेले नियम महाराष्ट्र ग्रामपंचायत कर व फी नियम एकोणीसशे साठमध्ये कोणतीही तरतूद नाही. अनधिकृत होर्डिंग काढण्यास शक्य होईल का? पूर्व हवेलीतील होर्डिंगच्या खाली अनेक टपऱ्या, दुकाने, हॉटेल, हातगाड्या मोठ्या प्रमाणात लागलेल्या आहेत. जिल्हा प्रशासन व स्थानिक स्वराज्य संस्था कारवाईच्या नावाखाली केवळ कागदी घोडे नाचवल्याचं समोर आलंय. त्यामुळे अनधिकृत होर्डिंगचा जागा मालक व चालकाचं फावलंय. त्यामुळे अनधिकृत होर्डिंग काढण्यास शक्य होईल का, असा सवाल उपस्थित झालाय.